वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात भागवत सप्ताहातून शौचालय बांधण्याचा संदेश देण्यात आला आहे. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुका हगणदारी मुक्त वाटचाल करत असून शौचालय बांधण्याचा संदेश अधिकारी गावगाव आयोजित भागवत सप्ताहातून देत असल्याचे चित्र दिसत आहे. जिल्हा हगणदारी मुक्त करण्यासाठी अधिकारी व कर्मचारी कडाक्याच्या थंडीची पर्वा न करता हगणदारी बाहेर शेकोट्या पेटवून जागर करत असल्याने जनतेने शौचालयाचे बांधकाम हाती घेतले आहे. मालेगाव तालुक्यात उपमुख्य कार्यकारी अधिकारी योगेश जवादे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा समन्वयक पुष्पलता अफुने गुड मॉर्निंग पथकासोबत कॉलेज, शाळा, चावडीवरून शौचालय बांधकामाचा संदेश देत आहेत. उघड्यावर शौच करणाऱ्यांवर धडक कारवाई करत असल्याने लोकात दहशत पसरली आहे. सध्या गावोगावी भागवत सप्ताहाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. कथा ऐकण्यासाठी पंचक्रोशीतील लोक येत असल्याने उपमुख्य कार्यकारी अधिकारी योगेश जवादे यांनी शौचालय बांधण्याचा संदेश देण्यासाठी भागवत सप्ताहाला माध्यम बनवलं आहे.
दहा लोक तर मिळाले, दहा पासून शंभर होईल आणि शंभर पासून हजार होईल. तर तुमचे आशीर्वाद राहू द्या. आपण ह्या प्रोग्रामला आपला मालेगाव पूर्णतः हागणदारी मुक्त करून टाकू. मालेगाव हागणदारी मुक्त करायचं आपल्याला आणि त्यासाठी मी आलेलो आहे तुमच्यासोबत.